गेटवे ऑफ इंडिया भारताची एक शान आहे आणि ह्या माध्यमातून आपण बघू शकता, एक प्रवेशद्वार असताना ह्याच्या ज्या तटबंदी आहेत ह्या ब्रिटिश कालापासून आहेत आणि आजही त्यांचं मेंटेनन्स आहे आणि ते सुरक्षित आहे. इथे या ठिकाणी बोटीचे प्रवाशांसाठी, पर्यटकांसाठी बोट चालवणारे इथे अनेक लोक आज पूर्वापार व्यवसाय करत आहेत आणि हे जे जेटीचं गेट नंबर 5 आहे, इथून मुक्तपणे यांच्या बोटींना ये जा ही होत असते. परंतु अचानक बीपीटी आणि आरबीवायसी या दोघांनी जाणून बुजून या ठिकाणी अतिक्रमण केलेलं आहे आणि आपण बघू शकता, पुरातत्व खात्याच्या अंडर असणाऱ्या ह्या गोष्टीला एक आपण खिळा सुद्धा मारू शकत नाही अशा ठिकाणी त्यांनी इथे सगळे क्रॅकेज केलंय आणि हा आपला मनमानी आणि अनधिकृत बेकायदेशीरपणे त्यांनी या ठिकाणी हे जे पॉन्टून उभारलेलं आहे हे सगळ्यांच्या जीविताला धोकादायक आहे. आणि ह्यातून सुद्धा एंट्री करताना जे नेहमीचे पूर्वापार आपला व्यवसाय करणारी लोक आहेत त्यांच्यावर सुद्धा नाहक कर या ठिकाणी आकारला जात आहे. आजपासून आम्ही तो कर देणार नाही असं या ठिकाणी आम्ही निश्चितपणे निर्धार करतोय, कारण ही जाचक अट आम्हाला मान्य नाही. यासाठी सगळ्यांना न्याय मिळावा म्हणून इथे सगळे हे जे बोट चालवणारे व्यावसायिक आहेत यांनी या सगळ्यांच्या हितासाठी सन्माननीय अध्यक्ष राहुलजी नार्वेकर यांच्याकडे निवेदन दिले असता या भागातील ते लोकप्रतिनिधी आहेत, त्यामुळे त्यांच्या मार्गदर्शनाखाली निश्चितप्रमाणे आम्हाला येथील सगळ्यांना न्याय मिळेल अशी आम्ही अपेक्षा व्यक्त करतोय आणि यांच्या या मनमानी कारभाराचा आम्ही या ठिकाणी निषेध व्यक्त करतोय. पोलीस स्टेशनला कंप्लेंट दिलेली आहे. बीएमसी सुद्धा या ठिकाणी कुठल्याही गोष्टींमध्ये लक्ष देत नाहीये, तर मुंबई महानगरपालिका जर अशा गोष्टींना परवानग्या देत असतील तर हे अतिशय चुकीचं आहे आणि ह्या सगळ्या गोष्टींचा आम्ही निषेध करतोय आणि हे जे चाललेले गैरव्यवहार, गैरप्रकार आहेत ते ताबडतोब बंद झाले पाहिजेत असं या ठिकाणी आम्ही अपेक्षा करतो.
मॅडम, आप बताइए.
आपण आता बघू शकता, हा पोंटून घसरत चाललेला आहे. ह्याच्यामध्ये जो गॅप आहे, जाताना इथे वयोवृद्ध, लहान मुलं, महिला जात असतात, त्यांचा ऍक्सिडेंट होऊन जीवितहानी होण्याची शक्यता आहे. तर ह्या विषयाचं गांभीर्य लक्षात घेऊन, सिरियसपणा लक्षात घेऊन शासनाने त्वरित कारवाई करावी.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी या गेटवे जेटी नंबर 5 स्पीड बोट यॉट सेल यॉटचा लीडर आहे मी. माझा असा विषय आहे की हा जेटी नंबर 5 जो आहे तो ब्रिटिशच्या जमान्यापासून चालतोय आणि आता हे प्रायव्हेट प्लेयरनी एक पांतून इथं टाकलेलं आहे. प्रायव्हेट प्लेयरने पांतून टाकल्याच्या बादलन ते 92 रुपीज आकारतात आहेत पोरांकडनं सगळ्या आणि त्यांचे रॉयल क्लबचे जे मेंबर्स आहेत आणि त्या मेंबरला 23 रुपये ते लोक घेतात आहेत आणि पब्लिकला बोलतात ते 92 रुपीज द्यायला.
तर आता विषय असा झालेला आहे की त्यावरनं आम्ही कोर्टामध्ये केस केलेली, आम्ही कोशिश केली की ज्या जितके ते जितके लोक आहेत त्यांच्याकडे आम्ही भेटू शकतो. तर आमची सुनवाई काय होईना इथं. तर असं झालेलं आहे की लास्टला आम्ही करायचं काय, हा ऑप्शन आहे आमच्याजवळ की तुम्ही आम्हाला बोला की आम्ही काय करू. आणि त्याच्या बदला काही लोक येतात आहेत आणि त्याच्या बदला विदाऊट परवानगीने इथं जेटी बंद करतात आहेत. त्याच्या बदला इथं लॉक लावतात, कधी बोलतात गेट लावतोय आणि जेटी अनसेफ आहे. इथं कुठलीही जेटी इथं दिसत नाही की इथं अनसेफ आहे. आणि अनसेफ काय रिझननी आहे, काय आहे, कशाबद्दल आहे, की कोणी असा व्यक्ती आहे की तो आमच्याकडे बसायला तयार नाही आहे. आणि आम्ही काय करायचा? आता इथे लगभग नाही नाही करून तर 400 ते 500 पोरं आहेत, ती पोट भरतात आहेत. आणि आता महाराष्ट्र आहे, भारत देश आहे, त्या देशामध्ये आम्ही जगायचा का नाही जगायचा असा प्रश्न आमच्या लोकांना आता विचार पडलेला आहे. आता लोक बोलतात आहेत असा की मोठ्या लेवलची लोक पाहिजे तुमच्याकडे बसायला. आणि आम्ही त्यांच्याकडे बसायसाठी खूप प्रयत्न केलं की आम्ही त्यांच्याकडे बसू, त्यांच्याकडे आमचा विषय मांडू, पण कोणी असा लोक आहे नाही की आमच्याकडे बसायला तयार आहे. आता हे जेटी बोलतात ते बंद करणार. जेटी बंद केल्याच्या बादलं 92 रुपये द्यायचं आणि ह्या पानपूरवरून जायचा. ठीक आहे, मी काय बोलतो, जे जेटी अनसेफ आहे का ही जेटी बंद आहे, मग हे लोकांनी आता इथं जो जेटीचा ह्यो बनवलेला आहे तो जेटी कशावर ठेवलेली आहे? ती त्याच्यावरच ठेवलेली आहे ना जेटी. मग हे जर कंडिशन आहे की त्यांच्या लोकांची अनसेफ आहे, मग ही जेटी कशाबद्दल ठेवलेली आहे? मग हे पण अनसेफच आहे ना. तर माझा बोलायचा हा उद्देश आहे की ह्याच्यासाठी जे गव्हर्नमेंटचे लोक आहेत, तर गव्हर्नमेंट आहे त्यांनी खासकर करून ह्याच्यावरती लक्ष टाकला पाहिजे. आज गेटवेच्या इथं ते काही लोकांच्यासाठी एन्जॉय करायला लोक येतात आहेत, त्या लोक स्पीड बोट चॉईस करतात आहेत, ते लोक एन्जॉय करतात आहेत. आणि आपल्या भारतामध्ये हे चीज आहे, हे गेट ऑफ इंडिया एक अशी चीज आहे की आपल्या भारतामध्ये की टोटल दुनियाची लोक इथे येतात, वर्ल्ड लोक इथे येतात आहेत. आणि त्यांचा प्रोग्राम असा चाललेला आहे की हे बंद करायचा. पण हे बंद करायचा आणि खूप पोरं आहेत आपले, की 400 ते 500 पोरं आहेत, त्यांच्या मांगा त्यांच्या फॅमिली चालतात आहेत. आज 1000 10,000 फॅमिली जर त्यांच्या मागे लोक चालतात आहेत, त्यांनी काय करायचा आणि कसा जेवायचा, कसा खायचा, हा प्रश्न माझा आहे. तर हा प्रश्न जे लोक आहेत त्यांनी आमचा सोडवून द्या की बाबा कसा काय आम्ही करायचा आणि आमचा रोजगार कसा. आमच्या महाराष्ट्रामध्ये आम्हाला काय सांगतात आहेत की बाबा आपले लोक आहेत त्यांना काम दिला पाहिजे, आपले लोक आहेत त्यांना सगळा केला पाहिजे, आपला महाराष्ट्र आहे, आपल्या महाराष्ट्रामध्ये रोजगार देणार. आणि जर आमच्याकडे रोजगार आहे तोच रोजगार आमचा छिनतात आहे. मग तो रोजगार जर आमचा छिनतात आहे, मग ह्याच्यासाठी जबाबदार कोण आहे? उद्या काय उन्नीस बीस झाला, कुठल्या पोराने इथं जीव दिला, काय केला काय केला, जर त्यांनी आज खर्च करून जर आज सोना बायकोचं मंगळसूत्र गहाण ठेवून त्यांनी छोट्या छोट्या बोटी आणलेल्या आहेत त्यांनी इथं, आज ते जर झालंच नाही, मग आम्ही काय बनायचं इथं? काय बनायचं? आम्ही चोर बनायचा का काय बनायचा? डाका टाकायचा कुठं? मग त्याच्या बदल्यात तुम्ही बोलणार आम्हाला की आम्ही चोर आहे, आणि मग त्याच्या बदल आम्ही करायचं काय, ह्याचा ऑप्शन आम्हाला पाहिजे. त्याच्या बदल्यात आमची मॅडम जे आहे ते बोलतील तुमच्या घर.
आतापर्यंत आपण सगळ्यांनी ऐकलेलं आहे की इथे सगळ्यांचा प्रक्षोभ झालेला आहे. अनेक लोकांचे रोजगार चालत आहेत. जे परदेशात नोकरीला जाणारी मुलं होती आमची तरुण, ती आता इथे बोट चालक म्हणून काम करतायत. तर अशा पद्धतीने इथे कोकणातील लोकांना एक पर्यटन क्षेत्र आहे. या ठिकाणी आंतरराष्ट्रीय लेवलची लोक येत असतात, परंतु ह्या समुद्रामध्ये एंट्री करण्यासाठी आम्हाला या बीपीटीची आणि या लोकांची जाचक परमिशनची गरज नाही आहे. त्यामुळे आजपासून आम्ही निर्धार केलेला आहे, आत एंट्री करताना आम्ही कुठल्याही प्रकारची कर आकारणी आणि कुठलेही पैसे आजपासून आम्ही भरणार
नाही. 92 रुपये भरणार नाही. 92 रुपये भरणार नाही.
कारण जेटी आमच्या हक्काची आहे आणि ब्रिटिशकालीन आहे आणि आम्ही वंश परंपरेनुसार इथे आमचा इथे हा व्यवसाय चाललेला आहे. त्यामुळे आजपासून आम्ही इथे पैसे भरणार नाही.
हे जेटी तुम्ही दाखवा. हे बघा, हे जेटी पूर्ण दाखवा तुम्ही. हे जेटीला कुठं काय झालेलं आहे, हे जेटीला कुठं काय झालेलं आहे तुम्ही दाखवून द्या. पूर्ण दाखवा जेटी. आता ह्या लोकांनी त्या चीजला अनसेफ करायच्यासाठी हे लोकांनी एक खिले ठोकलेलं आहे. हे कुठली परवानगीने हे टाकले सगळा? कुठली परवानगी आहे यांच्याकडे? हे इथं अनसेफ दाखवायसाठी हे लोक ड्रिलिंग करतात आहेत इथं. हे बघा जरा या, हे बघा.
खाली.
हे बघा, हे बघा साहेब. इथं अनसेफ ही जेटी करायच्यासाठी ही पोझिशन इथं चाललेली आहे. इथं ड्रिलिंग करतात आहेत, पण ह्यांच्याकडे कुठली परवानगी आहे ड्रिलिंग करायची?
हे नाही दाखवण्यासाठी हे पॅक केलेलं आहे.
हा, हे बघा.
ते पॅक करून ठेवलेलं आहे.